नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग ह्या मालिकेचा एक नवीन एपिसोड तुम्हाला सांगत आहे. तिथे सायलीने अर्जुनसाठी चिठ्ठी लिहिलेली असते आणि ती चिठ्ठी त्याच्या टिफिन बॅगमध्ये टाकून देते आणि ती म्हणत असते की अर्जुन, आज तुमच्यासाठी तुमच्या आवडीची भेंडीची भाजी आणि ही चिठ्ठी पाठवली आहे. ही चिठ्ठी वाचताच क्षणी तुम्ही मला फोन करणार आहात, कारण आज तुम्ही बाबा होणार आहात, असं तिने त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं. मग ते खरं लिहिलं आहे की खोटं काय माहिती. तर इकडून आता अर्जुन डब्बा उघडणार तेवढ्या चैतन्य तेथे येतो आणि म्हणतो, अर्जुन तुला माहिती का, अरे अश्विनी तन्वीसाठी जो काही वकील दिला आहे ना, तो वकील जोरदार तयारी करत आहे. तो ना तन्वीला 100% सोडणार. तर हे ऐकून अर्जुनला खूप राग येतो, कारण तन्वी इतके खोटं वागले आहे आणि तरी अश्विन तिच्यासाठी एवढं का करतोय, आणि ह्या नादामध्ये तो तो डब्बा उघडायचा विसरूनच जातो. तर आता पुढे काय होणार आहे, आता सायली अर्जुनवरती चिडेल की नेमकं काय होणार ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला पुढील एपिसोड बघावं लागणार आणि त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार, जेणेकरून तुम्हाला पुढील एपिसोड लवकर बघायला मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.